नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी सर्वप्रथम एक मोठे अपडेट आहे की सर्व शेतकरी मित्र खरीप पीक विम्याची आतुरतेने वाट बघत आहेत. सरकारने विम्याची रक्कम म्हणजेच हप्ता हा थांबवल्याने जवळजवळ 2160 कोटींचे विम्याची रक्कम ही रखडली गेली आहे. यामध्ये 22 जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे विम्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले आहे याचा समावेश आहे. आता अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि कालच राज्याचे मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी याबद्दल सांगितले आहे. म्हणजे आम्ही पीक विमा कधी देऊ किंवा विम्याची रक्कम किती देऊ, किती जिल्हे व कोणते जिल्हे आम्ही पात्र केले आहेत, एकूण 22 जिल्हे पात्र केले आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओमधून हे 22 जिल्हे कोणते आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये पीक विम्याची किती रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे, त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे आणि हंगामातील अनुकूल परिस्थितीमुळे झाल्याने नुकसान जी भरपाई आहे त्याचे पीक विम्याची रक्कम किती मंजूर केलेली आहे याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे 22 जिल्हे, त्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे स्वतंत्र रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे आणि ते रक्कम किती असणार आहे, किती पात्र शेतकऱ्यांची यादी ही मंजूर करण्यात आलेली आहे आणि पीक विमा तुम्हाला हा खरीप पीक विमा कधी मिळणार याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनेलवरती नवीन आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक नवीन अपडेट 2024 खालील भागातील जो पीक विमा आहे तो मंजूर करण्यात आला आहे. राज्यातील 54,43,000 शेतकऱ्यांना हा पीक विमा भरपाई मंजूर झालेला आहे. शेतकरी हे खूप होते, म्हणजेच क्लेम केलेले शेतकरी हे खूप होते, परंतु सरकारने चौकशी करूनच पात्र शेतकरी 54,43,000 एवढे आहेत. परंतु आतापर्यंत राज्य सरकारने विम्याची जी रक्कम आहे ती रक्कम कंपनीकडे दिलीच नाही. परंतु काल अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अजित पवारांनी हा मुद्दा मांडला आहे आणि आज सकाळी जिल्ह्यातील काही शेतकऱ्याला किती पीक विमा द्यायचा याचा आराखडा कृषी विभागाकडे दिलेला आहे. म्हणजेच कृषी ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांनी राज्यातील किती जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना किती रक्कम द्यायची पीक विम्याची याचा पूर्णपणे आराखडा हा कृषी विभागाकडे दिलेला आहे.
आणि कृषी विभागाने 2160 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. हा एकूण निधी आहे 2160 कोटी रुपयांचा. हा सर्व कॅल्क्युलेशन करून मंजूर केलेला निधी आहे. त्यातील पहिला हप्ता आम्ही 700 कोटी रुपयांचा आम्ही विमा कंपन्यांना देऊ असे कृषी विभागाने सांगितले आहे. म्हणजे राज्याच्या कृषी विभागाने सांगितले आहे की आम्ही 2160 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला आहे, परंतु त्यातील पहिला हप्ता हा आम्ही 700 कोटी रुपयांचा विमा कंपन्यांकडे देऊन पीक विम्याचे पैसे हे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील असे कृषी विभागात आणि स्पष्टपणे सांगितले आहे. यामध्ये 22 जिल्ह्यात पण स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले आहे. म्हणजे 22 जिल्हे असे आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये स्थानिक नुकसान आपत्तीमुळे, स्थानिक जे नैसर्गिक आपत्ती आहे त्याच्यामुळे नुकसान झाले आहे, त्याचा वेगळा निधी मंजूर केला आहे. बघा, निधी मंजूर दोन प्रकारचे केले आहेत, एक स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे आणि दुसरा आहे तो हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे. मग यामध्ये नुकसानाच्या पीक विम्याची वेगळी रक्कम मंजूर केलेली आहे. त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती पीक विमा रक्कम 1455 कोटी पैकी 96 कोटी पर मंजूर केलेले आहे. म्हणजेच एकूण रक्कम तर आहे 1455 कोटी, परंतु त्यातील 96 कोटी ही फक्त आता मंजूर केलेले आहे, शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. म्हणजे ही 96 कोटी फक्त शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे जी नुकसान झाले आहे आणि त्याच्यासाठी पीक विम्याची रक्कम ही 705 कोटी एवढी रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. म्हणजे सरकारचा असा विचार आहे की या 2 ते 3 दिवसांमध्ये पहिला हप्ता पीक विम्याचा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. या 22 जिल्ह्यांमध्ये दोन्ही झाला आहे, एक तर स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान झालेलं आहे. हे सर्व कॅल्क्युलेशन करून मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की किती शेतकऱ्यांना किती पीक विमा द्यायचा याचा पूर्ण आराखडा पीक विमा कंपन्यांकडे कृषीचा याचा पूर्ण आराखडा पीक विमा कंपन्यांनी कृषी विभागाकडे पाठवला आहे आणि याची पूर्ण चौकशी करूनच जिल्ह्यांची यादी सुद्धा कृषी विभागाकडे विमा कंपन्यांनी पाठवलेले आहे. बरेच पीक विम्याचे फॉर्म हे सबमिट होते, परंतु त्याचे कॅल्क्युलेशन करून त्यांनी पीक पाहणी सुद्धा केलेली आहे.
विभागामार्फत सर्व चौकशी करून हे जिल्हे निवडले आहेत. यामध्ये 22 जिल्ह्यांचा समावेश होतो. तर हे 22 जिल्हे कोणते आहेत ते आपण पाहूयात. त्यातील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे धुळे. धुळे जिल्ह्यामध्ये पीक विम्यामुळे झालेले नुकसान भरपूर आहे. पीक विमा हा मंजूर केलेला आहे. त्यानंतर नंदुरबार जिल्हा, पुणे जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या 22 जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई ही जमा करण्यात येणार आहे. या 22 जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई ही जमा करणार असल्याचे कृषी विभागाने सांगितलेले आहे. म्हणजे जो पीक विमा आहे, ज्या शेतकऱ्याने पीक विमा क्लेम केला, काही जिल्हे निवडले गेले आहेत पूर्ण चौकशी करून आणि त्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार. कृषी विभागामार्फत 22 जिल्हे महत्त्वपूर्ण आहेत. या जिल्ह्यांमध्ये दोन बाबतीत पीक विमा मिळणार आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती पीक विमा आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेला पीक विमा हा या 22 जिल्ह्यामध्ये वाटप केला जाणार आहे असे कृषी विभागाने सांगितले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो की या 22 जिल्ह्यात लवकरात लवकर पीक विमा जमा होईल आणि अशीच महत्त्वपूर्ण अपडेट मी पुढेच्या व्हिडिओमध्ये पण देणार आहे. तर मित्रांनो, चॅनेलवरती नवीन आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.